अक्षय शिंदेच्या तोंडावर बुरखा आणि हातही बांधलेले, मग त्याने पोलिसांवर हल्ला कसा केला? संजय राऊतांच्या पोस्टने सस्पेन्स वाढला. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी मुंब्रा परिसरात झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय. अक्षयने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावर गोळी झाडली आणि त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला आणि या प्रकरणावरून विरोधकांकडून पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या ट्विटने या प्रकरणाचा सस्पेन्स वाढवला आहे. संजय राऊत यांनी एक्स या समाज माध्यमावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात दिसून येत आहे की अक्षय शिंदेला पोलीस घेऊन जात आहेत, त्यावेळी त्याचे हात बांधलेले असून तोंडावर बुरखा घालण्यात आलेला आहे. तोंड यावरूनच संजय राऊत यांनी सवाल उपस्थित केलेला आहे की संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की पोलिसांवर हल्ला केला. अक्षय शिंदे याला पोलीस घेऊन जात होते तेव्हा त्याचे हात बांधलेले, तोंडावर बुरखा होता. त्यामुळे नक्की काय घडलं आणि कोणाला वाचवण्यासाठी शिंदे फडणवीस हा बनाव करत आहेत, महाराष्ट्राला सत्य कळायलाच हवं असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.